न्यायासाठी वंचितचा जन आक्रोश मोर्चा धडकला जिल्हा कचेरीवर. परभणी. शहीद somnath suryanwanshi यांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपये आर्थिक मदत देऊन शासकीय नोकरी त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्तीला घेऊन शहीद भीमसैनिक somnath suryanwanshi यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देऊन न्याय देण्यात यावा व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी. संविधान शिल्पाची विटंबना केली त्या सोपान पवार देश यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. मातंग समाजातील युवक सूरज जाधव यांच्या मृत्यूची चौकशी करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी. संतोष पाईकराव यांच्या मारेकऱ्यांच्या वरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा विविध मागण्याचे निवेदन घेऊन दिनांक 30/1/2025 रोजी दुपारच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, तुकाराम भारती, महासचिव चिदोदन सावंत, दिलीप मोरे, सुनीताई साळवे, अश्विनी मुजमुले, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, गणेश गाडे, प्रमोद अंबोरे, गौतम रणखांबे, कमलेश ठेंगे, संदीप खाडे, भारतीय बौद्ध महासभेचे बाबासाहेब धबाले, प्रेम उजगरे, कल्याण वाघमारे, मंदाभाऊ कसबे, संतोष चौरे, किशोर खंदारे, किरण तुपसमुद्रेसह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मोर्चाला विशेष उपस्थिती म्हणून राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, राज्य प्रवक्ते अहमद फारूक, राज्य सदस्य अविनाश भोसीकर यांच्या उपस्थितीत विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.